Sadhanashri Plotting and Construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, साधनाश्री नगर, खोंडेवाडी, जांभरुण लेआउट, श्री रामलल्ला नगर इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर 7385466666.
Audio Jungle. Audio Jungle.
त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांची जयंती विविध कार्यक्रमाने साजरी. जयंतीनिमित्त हजारो महिलांनी शहरातून काढली रॅली. त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांची जयंती बुलढाणा शहरात विविध समाजोपयोगी कार्यक्रमाने साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 3 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने शहरातून निघालेल्या शोभायात्रा आणि रॅलीने सर्व शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. हजारोंच्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. सुंदरखेड येथील रमाईच्या लेकी समूह व क्रांतीज्योती स्वयंसहाय्यता बचत गटच्या वतीने या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते.
थांब एवढं वाचतो ग पान, वाचनात उरलं नाही वेळेचा ग भान, वेळेचा ग भान. थांब एवढं वाचतो ग पान, थांब रमा थांब एवढं.
माता रमाईंचा बोला रे बोला, जोर से बोला.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू.